कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना
ज्या तेलंगणा पॅटर्नच्या जोरावर केसीआर महाराष्ट्रात पाय जमवू पाहत होते, तो पॅटर्न तेलंगणाच्या जनतेने नाकारला आणि BRSला सत्तेवरून पायउतार केले. तिकडे सत्ता गेली आणि इकडे राज्यातील BRSच्या नेत्यांची घालमेल सुरू झालीय. तेलंगणा राज्याच्या सीमावर्ती भागात नांदेड जिल्हा असल्याने या भौगोलिक व सामाजिक परिस्थितीचा विचार करून दाक्षिणात्य पक्ष असलेल्या एमआयएमने पक्षवाढीसाठी नांदेडची निवड केली होती. याचा फायदा या पक्षाला झाला आणि राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मुस्लिमबहुल भागात त्यांना चांगले यश मिळाले. गेल्या निवडणुकीत एक खासदार, आमदारही निवडून आला. हाच कित्ता गिरवत त्यांचा मित्रपक्ष असलेल्या BRSने पहिली सभा नांदेड शहरात घेतली होती. या सभेचा गाजावाजा झाला. तेलंगणा राज्यातील विविध विकास योजनांची माहिती देण्यात आली. महाराष्ट्रात पक्षवाढीसाठी BRSच्या आमदार, खासदार, मंत्री यांनी खूप वेळ दिला. पण तिकडे आपल्या राज्यातील मतदारांचा मूड काय आहे, योजना जनतेपर्यंत पोहोचवल्या जातात की नाही याचा थांगपत्ता या नेत्यांना लागला नाही. महाराष्ट्रात जितका वेळ घालवून पक्षवाढीसाठी प्रयत्न केला गेला, तितकाच वेळ जर आपल्या राज्यात दिला असता तर सत्ता गेली नसती, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. नांदेडच्या सभेनंतर मराठवाड्यासह राज्यातील विविध भागात सभा झाल्या व माजी आमदार, पदाधिकाऱ्यांनी भारत राष्ट्र समितीची वाट धरली होती. गेल्या वर्षांपासून या पक्षाने राज्यातील विविध पक्षातील नेत्यांना गळाला लावले होते. या पक्षात आलेल्या नेत्यांनी पक्षप्रवेशाचे मेळावे घेतले. पक्षवाढीचे कामही सुरू केले. कोणी लोकसभा तर कोणी विधानसभेची तयारी सुरू केली. पण या सगळ्या तयारीवर तेलंगणाच्या पराभवाने पाणी फेरले गेले आहे. तेलंगणा विधानसभा निवडणूक निकालानंतर महिना होत आलाय. या काळात तेलंगणामधील BRSचा एकही नेता महाराष्ट्रात फिरकला नाही. तसेच राज्यातील प्रभारी पदाधिकारी व कार्यकर्ते नेमके कुठे गेले, असा प्रश्नही उपस्थित केला जात आहे. महाराष्ट्रात या पक्षाचे भवितव्य काय असेल, पक्षात आलेल्या नेत्यांचे काय होणार, स्वपक्षात परत जावे की थोडी वाट पाहावी, अशी घालमेल सध्या प्रत्येकाची सुरू आहे.
उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.